नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज दिनांक 26 जून 2024 म्हणजेच बुधवारी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये सकाळ सत्रातील लिलावात टोटल वाहनांची आवक किती होती, त्याचबरोबर कमीत कमी, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये आज टोटल उन्हाळी कांद्याची आवक ही 450 वाहनांची होती. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी उन्हाळी कांद्याला रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 3000 रुपये आणि सर्वसाधारण 2700 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा बाजारभावाचा जर विचार केला तर कमीत कमी 300 ते 400 रुपयांनी तफावत आपल्याला बघायला मिळालेली आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.